नमस्कार. आज आपण भारतातल्या अशा एका आगळ्या वेगळ्या गावाविषयी बोलणार आहोत, ज्या गावाला आपल्याला भेट द्यावी असं वाटेल. खूप छान गाव आहे. आता अलीकडे सगळीकडे डायव्हर्स होत आहे, मॅरेज होत आहे, संसारामध्ये वाद होत आहे, खूप कटकटी वाढलेलं आहे. आपल्याला कुठेतरी वाटतं सुखाने जगावं, प्रेम करावं. आणि आपल्या गुजरातमध्ये गाव आहे भाटपोर. भाटपोर हे गाव असं आहे का त्या गावाची लोकसंख्या साधारणतः 20-25 हजारापर्यंत आहे. या गावामध्ये सगळे लोक लव्ह मॅरेज करतात. म्हणजे ज्याला कोणाला लग्न करायचं वाटलं पुरुषाला आणि बाईला वाटलं महिलेला लग्न करायचं, तर ते एकमेकांबरोबर लग्न करतात. या गावामध्ये अशी पद्धत आहे की नवऱ्याला नवरी आपल्याच गावातली घ्यायची आणि नवरीला नवरा आपल्याच गावातला घ्यायचा. या गावातले लोक बाहेर गावाचे लोकांचे काही संबंधच ठेवत नाही. प्रत्येकजण आपल्याच गावातली चॉईस करेल, कुणी बाहेर गावातली मुलगी करायला जात नाही. आणि ह्या गावामध्ये जे बुजुर्ग आहेत त्यांनीच प्रथा सुरू केलेली आहे. वर्षानुवर्ष ही प्रथा चालू आहे आणि सगळे सामंजस्याने वागतात, व्यवस्थित वागतात. एखाद्याची मुलगी आली कधी अगोदर तो मुलगा त्याला पटवतो, मला हिच्याशी मॅरेज करायचं, आणि ते असं सगळं चालू आहे. आणि फुल्ली लव्ह मॅरेज, त्याला प्रेमाचं गाव असं म्हटलं जातं भाटपोर. बट आपण एकदा भेट द्यायला काही हरकत नाही. आणि त्यांचं राहणीमान पण खूप छान आहे. मुलगी सगळ्या शिकलेल्या आहेत आणि गावातले सगळे संबंध आहे मॅरेजचे हे गावातच करायचे, त्यांची प्रथा आहे. आणि बाहेरच्या एखाद्याला वाटलं का भाटपोरची मुलगी करायची, देत नाही ते त्याला. आणि तिथल्या मुलालाही वाटलं का भाटपोरचा करायची मुलगी, तर देतच नाही. म्हणजे बाहेर रोटी बिटी काही संबंध ठेवायचीच नाही. आपल्या पण अनेक ग्रामीण भागामध्ये असं असतं की आपल्याच गावातले रोटी बिटीचे व्यवहार केले जातात सगळे, किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये व्यवहार केले जातात. पण भाटपोर गाव आहे आणि ह्या गावाचं वेगवेगळ्या रेकॉर्ड्समध्ये नोंद पण झालेली आहे. आणि प्रेमाचं गाव म्हणून त्या गावाच्या बाहेर मोठा बोर्ड पण लावलेला आहे. आणि सगळेजण एकत्रित येतात, छान वागतात. गावात एकही घटस्फोट झालेला नाही. गावात कमीत कमी 400-500 मॅरेज झालेले आहेत. डायव्हर्सपर्यंत कोणी गेलंच नाही आहे. सुखाने नांदतात. आणि गावामध्ये वेगवेगळे महोत्सव भरले जातात आणि त्या महोत्सवामध्ये हे जे नवीन जोडपे असतात वर्षभरातले, त्यांना नाच गायला संधी दिली जाते. सगळे एकत्र येतात. आणि विशेष म्हणजे ज्यावेळी ते लग्न होतं ना, त्यावेळेला अख्खं गाव एकत्र येतो, पूर्ण गाव त्या लग्नाला एकत्र असतं. आणि वर्षामध्ये असे 10-15 लग्न त्यांचे लागत असतात. खूप एन्जॉय करतात भाटपोरला. आपण एकदा जायला काही हरकत नाही.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.